नाचनगाव परिसरातील दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी भाजपतर्फे नोंदणीकृत बांधकाम मजुरांकरिता वाटल्या जाणार किटचे टोकन वाटप ठरवण्यात आले असा संदेश व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित करण्यात आला होता. त्यानंतर तारीख पुढे काढण्यात आली असा संदेश देण्यात आला. परंतु नाचनगावमधील काँग्रेस माजी उपसरपंच बांधकाम कामगारांच्या मजुरांचे साहित्य स्वतःच्या घरात उतरवताना दिसून आले, तर कुठलेही साहित्य मजुरांना वाटप करण्यात आले नाही असा प्रश्न पडलेला आहे. ही भाजप आणि काँग्रेसच्या राजकारणामध्ये सामान्य नोंदणीकृत बांधकाम मजुरांकडून पंधराशे ते सतराशे घेऊन सुद्धा साहित्य भेटले नाही. नाचनगावचं टोकन वाटप झालं नाही, साहित्य वाटपाचा दिवस नाही, तर हे साहित्य माजी उपसरपंच यांच्या घरी आले कसे अशी याची रीतसर तक्रार करून संबंधित विभागाकडून चौकशी केल्याशिवाय शिवसेना ठाकरे गट शांत बसणार नाही. सर्व नोंदणीकृत बांधकाम मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी लढत राहू असा एल्गार शिवसेना उबाठा गटाच्या वतीने करण्यात आला आहे. बांधकाम मजूर हे जिथे किटांचे वाटप होते तिथे रात्रभर उभे राहतात, त्यांना किट मिळत नाही. आणि एकीकडे नाचनगावचे माजी उपसरपंच संजय पवार यांच्या घरी टाटा एसने किट उतरवत आहे, तर नोंदणीकृत बांधकाम मजुरांनी काय करावे असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. सर्व नोंदणीकृत बांधकामाच्या संदर्भात जे भाजप आणि काँग्रेसवाले जे श्रेयची लढाई करत आहे त्यामध्ये सामान्य जनतेची कशी पिळवणूक होते याचं प्रत्यक्षात उदाहरण आपल्याला देता येईल. कारण सर्व सामान्य जनतेसाठी जे जनकल्याण म्हणजे बांधकाम मजुरांना जे किट वाटप शासनातर्फे देत आहे त्यामध्ये भाजपवाले आणि काँग्रेसवाले कसं राजकारण करत आहे आणि सर सर्वसामान्य जनतेला यापासून कसं दूर करत आहे याचं उदाहरण आपल्याला देत आहे. प्रत्यक्षात सिद्धेश्वर मंदिरमध्ये आज भाजपवाल्यांनी टोकन वाटपचा कार्यक्रम केला होता, परंतु काही कारणास्तव त्यांनी तो कारण केला का टोकन वाटप हे शासकीय कार्यक्रम असला, परंतु भाजपवाले आणि काँग्रेसवाले यामध्ये तडजोड करत आहे. आणि अगर टोकन वाटप करत आहे, अगर तिथे प्रत्यक्षात नाचनगावचं साहित्य वाटप होत नाही तर मग नाचनगाव साहित्य आलं कुठून, हा एक सर्वात मोठा प्रश्न आपल्याला अवेलेबल आहे. आम्ही काही व्हिडिओ आपल्यासमोर देत आहे की जे नाचनगावात अगर पे साहित्याचं टोकनच वाटलं नाही तर हे साहित्य नाचनगावात आलं कसं, हे भ्रष्टाचाराचं एक कारण असलं पाहिजे. याचा शोध कुठेतरी जनतेने आणि ह्या भ्रष्टयुक्त काँग्रेसवाले आणि भाजपवाल्यांनी घेतला पाहिजे आणि सामान्य जनतेची याच्या यांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण हे सामान्य जनतेचं साहित्य आहे, सामान्य जनतेसाठी आलेलं बांधकाम मजुरासाठी आलेलं साहित्य होतं.
ते अगर तुम्हाला द्यायचं आहे तर त्या संबंधित जे ठरवून दिलेलं शासनानं सेंटर आहे त्या सेंटरवर प्रत्येक गावाला दिलं पाहिजे. परंतु गावागावात त्याची किट वाटप करणं किंवा गावागावात त्याचा टोकन वाटप करणं ही चुकीची कल्पना आहे. अगर तुम्ही अगर टोकन गावात द्यायचंच आहे तर मग नाचणगावात ते साहित्य आलं कुठून याची चौकशी झाली पाहिजे. आम्ही रीतसर त्याची तक्रार करू बांधकाम विभागाला आणि या विषय शिवसेना शांत बसणार नाही आणि या सर्व काँग्रेस आणि भाजप भ्रष्टयुक्त पदाधिकाऱ्याचा आम्ही इथे निषेध करतो आणि सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी आम्ही उभं राहून त्यांना किट वाटप योग्य पद्धतीने आणि रीतसर सर्वसामान्य मिळेल याची नेहमी काळजी घेऊ, एवढेच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Santosh Deshmukh, The Sting Operation News, Wardha.